केलं. अश्विन,
खरं आहे. आणि आता आपल्या या चर्चेमध्ये तीन आपले पाहुणे जे आहेत ते जॉईन झालेले आहेत, त्यांचं आपण स्वागत करूया. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे विकास लवांडे आहेत, त्यासोबतच राजकीय विश्लेषक जयू भटकर आणि राजकीय विश्लेषक संजय भोकरेजी देखील जॉईन झालेत. आता इथून पुढे जो आकडा समोर आहे 130च्या आसपास भाजप आहे, शिंदेकडे 55 आणि अजित पवारांकडे 35, म्हणजे भाजप तर आता स्ट्रॉंगली क्लेम करते की आमचा सीएम होणार, मग एकनाथ शिंदेचं काय?
सर्वप्रथम आपल्याला हे पाहावं लागेल की ज्या पद्धतीनं भाजपाची विजयी घोडदौड चालली आहे, त्यांचं मायक्रो प्लॅनिंग, देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेले एफर्ट्स, आणि यावेळेला असं झालं की लोकसभेमध्ये सर्वस्वी सूत्र ही केंद्राकडे होती, म्हणजे दिल्लीला होती, पण दिल्लीच्या भाजपच्या श्रेष्ठ मंडळींनी देवेंद्र फडणवीस, बावनकुळे या सगळ्या टीमला जे काही एक स्वातंत्र्य दिलं होतं, फ्रीडम दिलं होतं आणि देवेंद्रजींनी जे मायक्रो प्लॅनिंग केलं होतं त्याच्याबरोबरच त्याचाच एक फलित किंवा ओबीसीने दिलेली, ओबीसी वर्गाने दिलेली मतं, इतर जी सगळी वेगवेगळ्या जाती समुदायाची जी महामंडळ स्थापन केली गेली, लाडकी बहीण, या सगळ्यांचाच परिपाक म्हणून आज बीजेपीची घोडदौड आहे. पण त्याच्याबरोबर आपल्याला हेही लक्षात ठेवलं पाहिजे की राज्याचे मुख्यमंत्री म्हणून आत्तापर्यंतच्या सगळ्या मुख्यमंत्र्यांमध्ये एक लोकप्रिय मुख्यमंत्री म्हणून जो चेहरा एकनाथ शिंदेंचा लोकांच्या समोर आला, सहज उपलब्ध होणारा मुख्यमंत्री, तर तोही घटक त्यांच्या विजयाच्या कुठेतरी या सगळ्या श्रेयामध्ये आहे. आणि मला असं वाटतं म्हणजे निरीक्षणातून की आत्ताच्या घडीला देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्री होतील असं कार्यकर्त्यांचं मत आहे.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे,
कदाचित उपमुख्यमंत्रीपद ते एकनाथ शिंदे साहेब स्वीकारतील, अजितदादाही एक उपमुख्यमंत्री स्वीकारतील, किंवा असंही होईल की जर बीजेपीनं मोठेपणा दाखवला, जसं मागच्या वेळेला गुवाहाटीनंतर सगळं राजकारण झालं, 105 असूनही मुख्यमंत्री शिंदे झाले, तसंही होऊ शकेल किंवा केंद्रातही.
बर, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. बघूया कुठलं इक्वेशन समोर येते बघूया. संजय भोकरेजी आपल्या सोबत आहेत. संजय भोकरेजी, एकूणातला निकाल आणि खास करून पश्चिम महाराष्ट्र ज्याचा आपला खूप अभ्यास आहे, थोडक्यात एकूणातला निकाल आणि पश्चिम महाराष्ट्रातला परफॉर्मन्स महायुतीचा.
नाही, पश्चिम महाराष्ट्रामध्ये आत्ता जे निकाल बघतोय हे तसे ते सरप्राईज आहेत, कारण विश्वजित कदम यांच्यासारखा सुद्धा पिछाडीवर जातोय. जयंत पाटील प्रदेशाध्यक्ष, म्हणजे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष शरद पवारांची की जे मुख्यमंत्री पदाच्या रेसमधली व्यक्ती, पण ती सुद्धा आता बऱ्यापैकी लीड होती, पण ती आता पिछाडीवर गेलीत का नाही आता दिसत नाही आहे.
बर,
परंतु आज निश्चितपणानं भारतीय जनता पक्षानं अतिशय चांगल्या पद्धतीनं जसं निकाल लागले हरियाणाचे, त्याच्यानंतर जे शिकले, म्हणजे त्यांनी सावध भूमिका घेतली आणि जी व्यूहरचना केली आणि मग ओबीसी एकत्र आणले, ओबीसींच्या बद्दलचं राजकारण आणि शांतपणे सगळं मुत्सद्दीगिरीनं देवेंद्र फडणवीस यांनी नेतृत्व स्वीकारलं आणि त्या पद्धतीनं ते पुढे गेले, त्याचं ते यश म्हणायला काय हरकत.
ठीक आहे, ठीक आहे, हो, ठीक आहे, प्लॅनिंग केलं, बर, ठीक आहे, ठीक आहे. पुढची अपडेट काहीतरी येते, भारतीकडे जाऊया.
भारतीकडे काहीतरी अपडेट आहे देवेंद्र फडणवीसांची चर्चा चाललेली आहे. तर आता ABP नेटवर्कशी फडणवीस फोनवर बोलले, त्यांनी अशी माहिती दिली आहे की हा जो विजय आहे हा खरोखर कल्पनेपलीकडचा आहे. इतक्या जागा येतील याची आम्हालाही कल्पना नव्हती. पुढच्या 1.5 तासात तीनही पक्ष एकत्र बसतील, त्यानंतर एकत्र पत्रकार परिषद सुद्धा होईल आणि मग पुढची रणनीती ठरेल. त्यामुळे आता काय हा जो प्रश्न आता सगळ्या महाराष्ट्राला पडलेला होता, तर ही असणार आहे पुढची रणनीती.
अर्थात थोड्याच वेळात पत्रकार परिषद घेतली जाईल असं सांगितलं जात आहे आणि त्यानंतर पुढची रणनीती ठरवली जाईल असं देवेंद्र फडणवीस यांनी ABP नेटवर्कशी बातचीत करताना सांगितलंय. अश्विन,
खरं आहे, म्हणजे सरिता मॅडम, आजच कदाचित मुख्यमंत्र्यांची घोषणा होते, कारण पत्रकार परिषद आहे का नुसतं आज फक्त विजयाचा आनंद आणि एकूणच या कामगिरीचा अनालिसिस होईल?
शक्यता अश्विन नाकारता येत नाही, पण मला वाटतं की भारतीय जनता पक्ष किंवा त्यांचे जे मित्र पक्ष आहे ते भाजपाचं जे केंद्रीय नेतृत्व आहे त्यांना ह्यात सामील करून घेतल्याशिवाय निर्णय होणार नाही. आपल्याला माहिती आहे की आजकाल असा निर्णय खरं तर फोनवर होऊ शकतो, पण नुकतीच आपणच बातमी दाखवली की उद्या राजनाथ सिंह अपेक्षित आहेत आणि जर राजनाथ सिंह येणार असतील तर एखाद वेळेला आजपेक्षा उद्यावर सुद्धा हा निर्णय जाऊ शकतो. पण एकंदरीत आकडे पाहिले तर मुख्यमंत्री चेहरा कोणाला करायचा हे जवळपास स्पष्ट आहे असं म्हणायला पाहिजे.
खरंय, जवळपास स्पष्ट आहे. केशवजी, जवळपास स्पष्ट आहे सगळं?
असं या राजकारणामध्ये सगळ्या गोष्टी आता आज
मी पॉज खूप घेते त्यामध्ये.
नाही, दोघं बसलेले आहेत आणि दोघं महायुतीतच असणार आहेत, त्यामुळे काही चिंता नाही त्याबद्दल. असं आहे राजकारणामध्ये आता आज खूपच गोष्टी लवकर स्पष्ट झाल्यात. खरं म्हणजे मला आजही आता क्षणी आठवतंय की शरद पवार म्हणचं आज विधान 157 जागा मविआ जिंकणार, संजय राऊत काय म्हणत होते, आज संध्याकाळी मुख्यमंत्री क्लेम दाखल करणार, आणि त्याच्या पलीकडे जाऊन महाराष्ट्रातला जनता, काल सुद्धा मी तुमच्याकडे शो आलो होतो त्यावेळी विरोधकांचं म्हणणं काय होतं आपण सगळ्यांनी ऐकलं, त्यावेळी आज एकदम जो निकाल आला त्यामुळे स्वाभाविकपणे चित्र स्पष्ट आहे.
ठीक आहे,
त्यामुळे मला वाटतं तुमच्या मनात जे स्पष्ट चित्र आहे ते प्रत्यक्षात सुद्धा लवकरात लवकर येईल.
बर. मोगमात बोललेत पण संकेत दिलेत की भाजपचाच मुख्यमंत्री आणि फडणवीस.
नाही, आता तुम्हीच सांगितलंय की आता पत्रकार परिषद होणार आहे दोन्ही तिन्ही नेत्यांमध्ये आणि त्यानंतर ठरणार आहे. पण मला खूप खूप विश्वास वाटतो आणि आनंद वाटतो की एकीकडे आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वात 80-85 जागा लढल्यानंतर तुतारीच्या जागा बघा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे स्ट्राईक रेट बघा 35 जागा. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा अजितदादांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून महाराष्ट्रात उभारी मारतोय, याचा मला फार आनंद आहे. आणि नक्कीच आम्हाला विश्वास आहे की महायुती ही घट्ट राहील, एक संघ राहील आणि समाधानकारकच आम्ही पुढे पावलं टाकू.
ठीक आहे, ठीक आहे.
तीनही पक्षाचे नेते इकडे बसलेले आहेत आणि तिघांनाही एकच प्रश्न आहे की आता जे काही चित्र दिसलं, आता जी काही आकडेवारी दिसली त्याचं श्रेय तुम्ही संघाला सुद्धा देणार का?
100% समाजामध्ये संघ, आमच्या समविचारी जे जे आहेत, मग संघ असतील, बाकी सगळे लोक असतील, किंबहुना संघांच्या ज्या पद्धतीच्या बैठका संघाने या महाराष्ट्रात केल्या, ज्या पद्धतीचं नियोजन त्यांचं होतं खूप बारकाईने, आणि एकूण राष्ट्रहिताची भूमिका संघ नेहमीच घेतो आणि त्यामुळे राष्ट्रहिताच्या भूमिकेसाठी, विकासासाठी संघ यामध्ये ऍक्टिव्ह होऊन त्यांचं काम ते करत होते.
अच्छा, ठीक आहे.
त्यामुळे त्यांचा
अमोल मिटकरीजी, तुम्ही देणार संघाला श्रेय?
आता असं आहे की मी एवढं मात्र नक्की म्हणेल की तळागाळातल्या कार्यकर्त्यांनी घेतलेली ही मेहनत आहे आणि त्यांनी ज्या पद्धतीनं जनतेमध्ये जाऊन एक विश्वास दिला की हे सरकार तुम्हाला स्थिर एक काहीतरी देऊ शकतं, त्याचा हा सर्वाचा सर्व
पण कार्यकर्ते पक्षाचे की संघाचे?
मी तर कार्यकर्ता पक्षाचाच म्हणेल.
दृश्य सध्या आपण पाहतोय, नवनीत राणा अत्यंत भावूक झालेले आहेत. लोकसभेत त्यांचा पराभव झाला होता, पण रवी राणा विजयी झाले.